नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लेसचा वापर करून सुंदर अशी sleeves डिझाईन दाखवणार आहे. तर इथे बघा, मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही पार्ट कट करून ठेवलेले आहेत. अतिशय सोपी आहे आणि सुंदर अशी ही डिझाईन आहे. पटकन तुम्ही बनवू शकतात आणि त्याला वेळही कमी लागतो आणि खर्चही जास्त होत नाही. तर इथे बघा, मी sleeves कट करून ठेवली आहे. तर ही 36 साईजसाठी ही sleeves डिझाईन दाखवते. तर 9ची घडी मी इथे घेतलेली आहे आणि sleeves कटिंग केली आहे. तयार उंची ही इथे 4.5 इंच आहे. तर 5.5 इंचावर मी इथे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर सॉरी 4.5 इंचावर मार्किंग केली आहे. तयार 3.5 इंचाची आहे. त्यानंतर इथे मी खालच्या बाजूने बघा वर असं अर्धा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर इथून बघा ह्या पॉईंटपासून इथपर्यंत आहे. तर आता तुम्हाला जेवढं ते सर्कल घ्यायचं आहे तो आकार घ्यायचा आहे. तर इथे मी 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने गोल आकार इथे देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जी मार्किंग आपण केलेली आहे तर ती कट करायची आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी कट करून ठेवलेलं आहे. बघू शकता दोन्ही sleeves आपल्या कट झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या मेन फॅब्रिकवर जोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, आता मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि दोन्ही स्लीव्जवर अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. आता बघा, अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे आता जोडायचा आहे. त्याचा म्हणजे मेन फॅब्रिकचा जो सरळ भाग आहे तो वर यायला हवा. तर व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे दोन्ही कोपऱ्यांना कपडा तुमचा कमी पडणार नाही अशा पद्धतीने. आणि सिल्कचा कपडा असल्यामुळे तो इकडे तिकडे सरकू शकतो. तर आता इथे अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. दोन्ही पार्टवर मी इथे शिलाई टाकून घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे इथे, तर तो देखील मी इथे कट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि छोटे छोटे कट्स आता आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे आपल्याला आता हा कपडा. आणि जिथे तुमचा सर्कल असेल तिथे व्यवस्थित एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे आकार व्यवस्थित येईल. तर इथे मी आता तशा पद्धतीने सरळ करून इथे दाब शिलाई इथे देऊन घेतलेली आहे. आता संपूर्ण बाजूने शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. तर इथे मी आता हे टाकून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपले दोन्ही स्लीव जोडून झालेले आहेत. आता आपल्याला इथे लेस जोडून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने जोडायची आहे, तर हे बघा अशा पद्धतीने खालच्या बाजूला आपल्याला लेस लावायची आहे आणि वर देखील लावायची आहे. व्यवस्थित जसा आकार आहे तसे आपल्याला ती लेस लावायची आहे. दोन्हीही बाजूला मी लावून घेतलेली आहे. सुंदर दिसते अशी देखील, पण आपल्याला अजून लेस लावून घ्यायची आहे. सोपी आहे आणि पटकन होते. फक्त 10 रुपयाच्या लेसने मी ही डिझाईन बनवली आहे. तर याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आपल्याला स्लीव्हचा आणि त्या सेंटर पॉईंटपासून आपल्याला अशा पद्धतीने तिरकस लेस लावून घ्यायची आहे. तर 3 लेअर आपल्याला ते लावायचे आहेत.
तर दोन्हीही स्लीव्जवर मी त्या पद्धतीने लेस जोडून घेणार आहे. हे बघा किती सुंदर दिसते आपली स्लीव्ज. अगदी कमी वेळेत छोट्याशा लेसच्या तुकड्याने ही डिझाईन तयार केली आहे. आता बघा तुम्ही अशीच ही राहू देऊ शकतात, पण मी इथे सेंटरला एक शो बटन देखील लावून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने तुमच्या साडीला, सॉरी तुमच्या ब्लाऊजला जे काही मॅच होत असेल तसं तुम्ही बटन लावू शकतात. तर इथे मी हे लावून घेणार आहे आणि अशा पद्धतीने फक्त 5 मिनिटांमध्ये आपली ही स्लीव्ज तयार झालेली आहे. नक्की अशी स्लीव्ज बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. डेली वेअर साड्यांसाठी देखील तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन बनवू शकतात. तर अशा पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.